नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या या खास राशी भविष्याच्या व्हिडिओमध्ये. आज आपण बोलणार आहोत मेष राशीबद्दल, कारण 22 सप्टेंबर हा दिवस तुमच्यासाठी एक नवा अध्याय घेऊन येतो आहे. कारण 22 सप्टेंबरपासूनच तुमच्या आयुष्यात 4 मोठी कामं घडणार आहेत, जी तुमच्या भविष्यासाठी अत्यंत महत्त्वाची ठरणार आहेत. चला तर मग वेळ न घालवता जाणून घेऊया या 4 खास कामांबद्दल. मित्रांनो, 22 सप्टेंबरपासून मेष राशीच्या लोकांना त्यांच्या करिअरमध्ये एक वेगळी गती मिळेल. ज्यांची नोकरी शोध सुरू आहे त्यांना चांगली संधी मिळेल. मुलाखतीत यश मिळेल आणि अपेक्षित क्षेत्रात प्रवेश होईल. जे आधीपासून काम करत आहेत त्यांना वरिष्ठांकडून कौतुक मिळेल. काहींना प्रमोशन किंवा पगारवाढीची चांगली बातमी मिळेल. अडकलेले प्रोजेक्ट्स परत सुरू होतील आणि कामात अडथळे कमी होतील. हा काळ तुम्हाला शिकवेल की मेहनत कधीही वाया जात नाही. मेष राशीचं धाडस, हट्ट आणि जोश आता खरंच चमकून दिसणार आहे. मित्रांनो, दुसरं काम म्हणजे आर्थिक प्रगती आणि पैसा टिकवण्याची संधी तुम्हाला मिळेल. आजवर मेष राशीला बरेचदा असं वाटलं असेल की पैसा हातात येतो पण टिकत नाही. 22 सप्टेंबरपासून मात्र हळूहळू परिस्थिती बदलणार आहे. काहींना गुंतवणुकीतून चांगला नफा होईल, पूर्वी दिलेली उधारी परत मिळेल, नवीन उत्पन्नाचे स्रोत उघडतील. या काळात खर्चावर नियंत्रण ठेवलं तर खूप पैसा साठवू शकाल. ज्याचा व्यवसाय आहे त्यांना नवे ग्राहक मिळतील, नवीन डील्स फायदेशीर ठरतील. याचबरोबर घरात ऐश्वर आणि सुख समृद्धी येण्याचा योग आहे. हे लक्षात ठेवा, पैसा फक्त येणं महत्त्वाचं नाही, टिकवणंही तितकं गरजेचं आहे. 22 सप्टेंबर नंतर तुम्हाला हा धडा नक्की मिळेल. तिसरं काम, नात्यामध्ये आता गोडवा येईल आणि स्थैर्य राहील. मेष राशीच्या जातकांसाठी नाती खूप महत्त्वाची असतात. कधीकधी राग, हट्ट आणि अहंकारामुळे नात्यांमध्ये अंतर येतं, पण आता परिस्थिती बदलते. 22 सप्टेंबरपासून पती पत्नीमधले तणाव कमी होतील, कुटुंबात शांतता वाढेल, मित्रांकडून आधार मिळेल. ज्यांच्या आयुष्यात प्रेमसंबंध आहेत त्यांना एकमेकांशी जास्त वेळ घालवण्याची संधी मिळेल. नात्यांमध्ये प्रामाणिकपणा आणि विश्वास दृढ होईल. या काळात तुम्ही अनुभवणार आहात, खरी ताकद ही पैशात नसते तर नात्यांमध्ये आहे. चौथं काम, वैयक्तिक विकास आणि आध्यात्मिक उन्नती तुम्हाला जाणवेल. 22 सप्टेंबरपासून मेष राशीच्या लोकांना स्वतःकडे बघण्याची एक नवी संधी मिळत आहे. नवीन कौशल्य शिकण्याचा योग आहे. फिटनेस, योगा आणि आरोग्याकडे तुम्ही लक्ष द्याल. ध्यान, जप किंवा आध्यात्मिक साधनेत तुम्हाला रस निर्माण होईल. हा काळ तुम्हाला तुमचं खरं सामर्थ्य जाणवून देईल. तुम्ही स्वतःला अधिक मजबूत, आत्मविश्वासू आणि सकारात्मक बनवाल. जे लोक आतापर्यंत स्वतःला हरवलेले वाटत होते त्यांना या दिवसानंतर नवीन दिशा मिळेल. तर मित्रांनो, म्हणूनच मेष राशीच्या जीवनात 22 सप्टेंबरपासून नवरात्री सुरू झाली की ही 4 कामं होणार आहेत. करिअरमध्ये नवं पान उघडेल, आर्थिक स्थैर्य मिळेल, नात्यांमध्ये गोडवा येईल आणि वैयक्तिक तसेच आध्यात्मिक प्रगती होईल. हा काळ म्हणजे खरंच मेष राशीच्या लोकांसाठी नवी सुरुवात आहे. जर तुम्हाला हे भविष्य आवडलं असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद. Shree Swami Samarth.